हॅलो, नमस्कार. मी पल्लवी तुमचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज वार आहे रविवार. मी रविवारचं रुटीन दाखवलेलं आहे. मी किचनमधल्याच जास्त तुम्हाला दाखवते. किचन कसा साफ करायचा, परत स्वच्छता कशी ठेवायची, देवपूजा आणि सणाचे जे कार्यक्रम असतात ते म्हणजे मी कशी करते त्यानुसार तर मी तुम्हाला दाखवते. असं नाही की मी जे करते ते तुम्ही तसंच. प्रत्येकाचं आयुष्य असतं, प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं असतं, सगळ्यांना प्रॉब्लेम्स हे असतातच, असं नाही की नसतात. मी आज तुम्हाला माझ्याबद्दल दाखवत आहे की जेवणाचे पदार्थ. तर मेन सगळ्यांना हा प्रश्न पडतो की जेवणामध्ये बनवायचं काय, नो व्हेज नॉन व्हेज. तर त्याचे एक वार ठेवायचे. जसं मुलांचे टिफिन असेल तर सोमवारपासून ते शनिवारपर्यंत एक चार्ट बनवून ठेवायचा. रविवारी सुट्टी असेल तर आपण भाज्या नीट करून ठेवू शकतो, जशी काय गवारीचे छोटे छोटे ज्या नीट करायच्या भाज्या असतात ते आपण आणून सोमवार मंगळवारच्या देऊ शकतो. बुधवार गुरुवारी मुलांना कडधान्य द्यायचं आणि शुक्रवारी मुलांना एखादी भाजी द्यायची, जशी पालक किंवा मेथीची भाजी. म्हणजे भाज्याही मुलांच्या पोटात जातात आणि टिफिनलाही खूप छान दिसतं. आणि शनिवारी पाहिजे असेल तर तुम्ही स्नॅक्स देऊ शकता. स्नॅक्समध्ये तुमच्या प्रकार पोहे, उपीट, कारण की शनिवारी हे मुलांना टिफिनमध्ये स्नॅक्स पदार्थ चालतात. आणि जेणेकरून जेवढं मुलांच्या हेल्थकडे लक्ष देता येईल तेवढं तुम्ही द्या. तर असो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता साफसफाईची व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला बाथरूम क्लिनिंग दाखवू शकत नाही, रोज रोज मशीनमध्ये तेच कपडे टाकायचे तेही मी तुम्हाला दाखवू शकत नाही की वेगळं असं. तर जेवणाचे वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवू शकते. परत किचन कट्टा कसा साफ करायचा, तो स्वच्छ कसा ठेवायचा, प्रत्येकाचे वेगवेगळे किचनचे असतात, ज्यांना काय काहींकडे ट्रॉल्या असतात, ट्रॉल्यांची साफसफाई कशी करायची. तर असो, माझे हे घर रेंटचं असल्यामुळे मी तुम्हाला किचनमधलंच दाखवते. I hope सगळ्यांच्या ताईंच्या कृपेने माझं स्वतःचं घर होईलच, मी ही आशा करते. तर असो, जे मला तुम्हाला दाखवायला आवडतं मी ते तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला काय माझ्या पाहायला आवडतं आहे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणी माझे नवीन व्हिडिओ पाहत असेल, सुरुवात केली असेल त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असो, व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार रविवार आहे, रविवारचं मी तुम्हाला रुटीन दाखवलेलं आहे. तर असो, चला तर व्हिडिओ.
सकाळचे 8 वाजलेले आहेत. सगळी कामं झालेले आहेत. बाथरूम क्लिनिंग सगळी सगळे सगळे मशीनमध्ये कपडे लावलेले आहेत. नाश्त्याची तयारी चालू आहे. तर मी पाहू शकता कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित मी चिरून घेतलेले आहे. 2 भाज्यांसाठी चिरलेले आहेत. नाश्त्याचं आणि जेवण बनवायचे हे सारखं सारखं घ्या कांदा परत चिरा. तर मी दोन्ही भाज्यांचं एकत्र चिरलेलं आहे. तर कढईमध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहेत तळण्यासाठी. व्यवस्थित तळून घ्या, काही गडबड नाही आहे. कुठल्याही कामाची गडबड करून बिघडतं आणि गडबडीमध्ये जेवणही चांगलं होत नाही. कामं तर तीच असतात सगळ्यांना, सगळ्या ताईंना दिवसभराची कामं करावीच लागतात, पण टायमिंगमध्ये कामं केली तर खूप फायदेशीर असतं. आणि गडबडीमध्ये एक अशी कामं ठेवायची आणि गडबडीमध्ये पटकन कामं करायला घ्यायची तर खूपच गडबड होते. तर मी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. काही काहींना भाजून आवडतात त्यांनी भाजून घ्या आणि काही काहींना तळून आवडतात त्यांना तळून, मला तर तळूनच आवडतात. तर कढीपत्ता मिरची मी व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे. त्यामध्ये जिरंही मोहरी टाकलेलं आहे, स्किप झालेला आहे. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची व्यवस्थित मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा टाकून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे जास्त भाजून घ्यायचा नाही पोह्याचा कांदा, थोडासा कच्चा असा ठेवायचा, पोह्यामध्ये छान लागतो, सुंदर असे पोहे होतात. तर आज वार आहे रविवार. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. पाहू शकता मुलांना आणि मिस्टरांना एवढी नाश्ता भूक लागलेली आहे. नाश्ता म्हणले की जास्तच भूक लागते. तर वाट बघत आहे तो, पाहू शकता छोटा आंघोळ करून आलेला आहे आणि हळूच बघत आहे की येऊ का नको. तर त्याची गडबड चालू होती असं. तर व्यवस्थित कांदा भाजलेला आहे. पोहे पूर्ण मोकळे करून घ्यायचे शेंगदाणे टाकून आणि पोहे हे धुताना चाळणीतच धुवा, जेणेकरून चिकट असे जास्त पाणी राहत नाही. जास्त पाणी असलेलं चाळणीतून निथळून जातं. चाळणीमध्ये पोहे धुतल्यानंतर वाटी त्याच्याखाली वाटी ठेवायची, मग निथळत ठेवायचा. पाणी बरोबर एक्स्ट्राचं वाटीमध्ये येतं. जास्तीत जास्त अजिबात असे चिकट पोहे होत नाही, एकदम सुटसुटीत आणि छान होतात. हळद टाकलेली आहे तीही व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. पोहे पूर्ण मोकळे करून घ्यायचे, नंतरच टाकायचे. कढईत टाकून पोहे मोकळे करायचे नाहीत, पोह्याच्या गाठी राहतात. पूर्णपणे असे पोहे मोकळे करून घ्यायचे. तर पाहू शकता छानपैकी मोकळे करून घेतलेले आहे. 4 जणांचे आहेत. आणि पोहे घेताना किती घ्यायचे, प्रत्येकाची एक मूठ म्हणूनच पोहे घ्यायचे आणि मोठ्या माणसांची 1.5 मूठ घ्यायची की असे पोटभर म्हणजे 1-1.5 वाजेपर्यंत भूक लागणार नाही अशानुसार घ्यायचे. एक मूठ ने पोट भरतं. तर आणि चवीनुसार मीठ, पोह्याला थोडं जास्तच मीठ लागतं आणि थोडीशी साखर टाकायची, व्यवस्थित अशी परतून घ्यायची. परतून घेतल्यानंतर एक वाफ द्यायची आणि छान अशी परत परतून घ्यायचे. परत एक वाफ देऊन बंद झाकण ठेवून 2-3 मिनटासाठी ठेवायचे. आता पाहू शकता हळद सगळीकडे लागत आहे. व्यवस्थित अशी करायची, गडबड नाही करायची. गडबड केली की काय होतं ना, पदार्थ आहे ना काय टाकलं आहे, किती टाकलं आहे, किती क्वांटिटीमध्ये टाकलं आहे त्याची आपण स्वतःच गोंधळून जातो. त्यामुळे रिलॅक्स असे कामं करायचे, काहीच गडबड नसते. आपलीच मुलं आहेत, आपल्यालाच खायचं आहे. असं नाही की आपण रेस्टॉरंटमध्ये उभे आहेत आणि पटकन अशी प्लेट सर्व करायची आहे. गडबडीमध्ये कुठलीच कामं व्यवस्थित होत नाहीत. सावकाशाने जेवण करताना नेहमी मन बाईचं शांतच असावं, त्यामुळे जेवणामध्येही चव वाढते आणि सुंदर असे होते. मनात दुसरे विचार असले आणि आपण जेवण बनवत असेल ना, तर जेवण हा अजिबात चवदार होत नाही, रुचकर लागत नाही, बेचव होतं. साधं तुम्ही नाश्ता करा, पोहे करा आणि त्यामध्ये तुम्ही लक्ष नाही दिलं ना, दुसरेच विचार करत असाल ना, तर ते अजिबात चविष्ट असं आपली मुलं खाणार आहे, आपले घरातले खाणार आहे, तर ते मन लावूनच करायचं, तेव्हा ते पोह्यामध्ये छानपैकी अशी चव त्यामध्ये उतरते. तर एक वाफ झालेली आहे. आता मी ना पोहे सर्व करणार आहे. पाहू शकता व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत, पूर्ण मोकळे असे फ्लफी असे झालेले आहेत. आता मी प्लेट सर्व करणार आहे. तर ताईंनो चला तर नाश्ता करायला या. आणि ज्या कोणी माझे नवीन व्हिडिओ पाहत असतील ना, त्यांनी सबस्क्राईब करा. या ताईला सबस्क्राईबची गरज आहे आणि ताईंची सपोर्टची गरज आहे, त्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर बेल आयकॉन बटन दाबा. बेल आयकॉन म्हणजे घंटा असते ना, ते जे बटन दाबा, तुम्हाला माझे डेली रुटीनचे व्हिडिओ येणार. डेली रुटीनचे म्हणजे कपडे भांडी ते काय दाखवायचं, सर्वांना रेसिपीज आवडते, त्यामुळे मी रेसिपीज दाखवते. देवपूजा पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. माझ्या कुंडीमध्ये हे फूल आहे जास्वंदाचं, नुकतंच लावलेलं आहे, त्यामुळे छान छान अशी फुलं येतात. आता ती कळ्या गेल्यानंतर किती दिवसांनी फुलं येतात हे माहिती नाही. माझी पूर्ण देवपूजा झाली. देवाऱ्यावरचा हा आहे विठ्ठल रखुमाई लक्ष्मी, आणि मी ही आळंदीला गेल्यानंतर छानपैकी मूर्ती आणलेली आहे विठ्ठल रखुमाईची. तर असो, देवपूजा झालेली आहे. पाहू शकता किती कलरफुल अशी दिसत आहे. कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी साधारण मिरची आहे. छानपैकी असं झाले मी केलेलं आहे. आणि आता मी दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे. एकदम सुंदर होते. मी तुम्हाला सांगितलं ना, पूर्ण लक्ष देऊन स्वयंपाक केला ना खूप रुचकर होतो.
फक्त नॉनव्हेजचे पदार्थ माझ्या घरात कमी असतात, कारण की नॉनव्हेज खाणारे फक्त मिस्टर आहे. एका माणसासाठी नॉनव्हेज करायचं म्हणजे थोडंसं 15 दिवसांनी करतो आणि ते पण थोडंसं असतं. तरी मी तुम्हाला दाखवेल मी चिकन कशी करते ते. कधी माझ्या घरात करणार तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच. तर कढईमध्ये, कढई नाही, कुकरमध्येच मी शक्यतो भाज्या करते. तुम्ही पाहू शकता की माझे जास्तीत जास्त ह्या भाज्या कुकरमध्ये असतात, कारण की गॅसची बचत होते पहिली म्हणजे, आणि वेळ वाचतो आणि भाज्या पटकन शिजल्या जातात. जास्त उकळल्या तर त्यातला अर्क जातो. वाफेवर मस्त भाज्या होतात. आणि ही दुधी भोपळ्याची भाजी एवढी सुरेख लागते ना, आणि ही रेसिपी मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. ती पण खूप सुगरण आहे. तिच्याकडूनच मी ह्या छान छान रेसिपी अशा शिकलेल्या आहेत. खरंच आईकडूनच मुलगी शिकते आणि अशा रुचकर रुचकर मी तुम्हाला भाज्या दाखवते. ही भाजी आम्ही खाल्ल्यानंतर एवढी सुरेख लागत होती ना, तुम्हाला सांगू का, माझा मोठा मुलाला ही भाजी आवडत नाही. त्याने खाल्ल्यानंतर एवढी सुंदर भाजी म्हटला झाली ना, विचारच करू शकत नाही तुम्ही. खरंच ही भाजी करून पहा. आता त्यामध्ये मी टॅमॅटो आणि लसूण खोबरं मी करून ठेवलेलं असतं. आलं लसणाची पेस्ट मी वापरत नाही, लसूण आणि खोबऱ्याचीच पेस्ट वापरते. तर त्यामध्ये मी टॅमॅटो टाकून व्यवस्थित फ्राय केलेला आहे. हळद, धने पावडर आणि लाल तिखट मी टाकलेलं आहे. त्यानंतर आपला वर्षभराचा मसाला, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, नुसता मसाला तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर टॅमॅटो हे पूर्ण मेल्ट होईपर्यंत परतायचे. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. दुधीची साल काढून त्याचे बटाटेसारखे तुकडे करायचे आणि त्याच्यात बिया जास्त असेल तर त्या बिया पण काढून बटाट्यासारखं चिरून घ्यायचं. भाजी ही मी लपधपच करणार आहे. त्यामध्ये थोडं साधारण असं पाणी ओतणार आहे, कारण की ही मी मुगाची डाळ घेतलेली आहे. एकदम कमी क्वांटिटीमध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे. जास्त घेतली नाही तर मग त्याची चव वेगळी लागते, मूग खाल्ल्यासारखे लागतात. पण आपल्याला दुधीची भाजी खायची, त्यामुळे मी कमी क्वांटिटीमध्ये डाळ घेतलेली आहे. ह्या भाजीमध्ये अजिबात शेंगदाण्याचा कूट नाही, काहीच टाकायची, एकदम साधी सोपी. आणि जे आपल्या घरामध्ये आजारी माणसं असतील, म्हणजे ताप थंडी चव नसेल, वेगळं काय खाऊशी वाटेल, तर ह्या भाज्या खूप छान आहेत. आणि तुम्हाला मी सांगू का, ज्यांना वेट लॉस्ट करायचं असेल ना, वजन कमी करायचं असेल ना, त्यांनी ह्या भाज्या खाव्यात. कुठल्या भाज्या म्हणजे वेल ज्या झाडांचा फळं असतात ना, म्हणजे पडवळ, दुधी, त्या भाज्यांने वजन वाढत नाही. तर मी तुम्हाला चार्टची पण माहिती दिलेली आहे, टिफिनची कुठल्या वारानुसार भाज्या करायच्या. पाहू शकता ना की स्कूलमध्ये पण टाईममध्ये सगळं अभ्यास पूर्ण करतात. तसं आपण टाईमटेबल ठेवलं ना आठवड्याचा व्यवस्थित असं मेनू ठरला जातो, काहीही गडबड नसते.
तर असो, हा रविवारचा दिवस आहे म्हणून रिलॅक्सच चाललेला आहे. कुकरला मी आता 2 शिट्ट्या करून कमी गॅसवर ठेवणार आहे आणि एका साईडला भात लावत आहे. गरम गरम असा पटकन असं जेवण होतं. जास्तीत जास्त अर्धा पाऊण तास लागतो स्वयंपाकाला, अर्धा तास खूप झाला. एका साईडला भात लावलेला आहे, एका साईडला भाजी आणि चपात्या करायला घेणार आहे. पाहू शकता दुधीची भाजी एवढी सुंदर झालेली आहे ना. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या छान छान कमेंट्स वाचून मला खूप छान वाटतं.